आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नॅशनल पेन्शन सिस्टीम NPSमधील मिसिंग क्रेडिट संदर्भात वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित 12 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir class चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन योजना DCPS, राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली NPS अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या वर्गणीची रक्कम मिसिंग क्रेडिट गहाळ झालेल्या नोंदी आढळल्यास करावयाच्या कारवाईबाबत महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय 10 जुलै 2025 रोजी जाहीर केला आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनाशी संबंधित प्रलंबित समस्या सोडवण्यास मदत होणार आहे. पार्श्वभूमी. महाराष्ट्र शासनाने 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाप्रमाणे परिभाषित अंशतः निवृत्ती वेतन योजना लागू केली आहे. तसेच राज्य शासनाने राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेत NPS सहभागी होण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात यापूर्वीही विविध शासन निर्णय आणि परिपत्रके 31/10/2005, 12/10, 11/2010, 27/8/2014, 6/4/2015, 28/7/2017 निर्गमित करण्यात आली आहे. पूर्वीच्या शासन परिपत्रकानुसार कर्मचाऱ्यांनी किंवा आहरण संवितरण अधिकाऱ्यांनी DDO missing क्रेडिटची खातरजमा न करता अंतिम परतावा प्रकरणे सादर केल्यास, कोषागार कार्यालयाने देखील खातरजमा न करता ऑनलाईन मान्यता दिल्यास कर्मचाऱ्यांना मिसिंग क्रेडिटची रक्कम मिळू शकत नव्हती. भविष्यात अशा प्रकारामध्ये संबंधित कोषागार अधिकारी जबाबदार राहतील, असे स्पष्ट करण्यात आले होते. सध्याची समस्या असे निदर्शनास आली की कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशतः निवृत्तीवेतन योजनेचे वार्षिक लेखा विवरण पत्र नमुना R3 मिळाल्यावरही त्यातील मिसिंग क्रेडिटची खातरजमा केली जात नाही. तसेच कर्मचाऱ्याकडून मिसिंग क्रेडिट संदर्भात DDOकडे अर्ज केले जात नाही, ज्यामुळे जुने अभिलेख शोधणे कठीण होते. काही वेळा नैसर्गिक अपत्यामुळे अभिलेख नष्ट झाल्याची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. या व्यतिरिक्त NPS अंतर्गत जुनी निवृत्तीवेतन योजना लागू झालेल्या कर्मचाऱ्यांना ERM प्रस्ताव किंवा मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांचे एक्झिट विड्रॉल प्रस्ताव मिसिंग क्रेडिटमुळे प्रलंबित राहत आहेत. यासाठी आवश्यक असलेले अभिलेख R3, R2 विवरण कोषागार प्रमाणक कार्यालयाकडे उपलब्ध नसल्याचे दिसून आले आहे. नवीन कार्यपद्धती आणि उपाययोजना. या समस्येवर उपाय म्हणून शासनाने खालीलप्रमाणे सुधारित कार्यपद्धती निश्चित केली आहे. जुनी निवृत्तीवेतन योजना लागू झाल्यास ERM प्रस्ताव किंवा सेवानिवृत्ती मृत्यू झाल्यास एक्झिट विड्रॉल करावयाची कार्यवाही. DDO ही जबाबदारी. जर मिसिंग क्रेडिट आढळल्यास आणि आवश्यक अभिलेख R3, R2 विवरणपत्र कोषागार प्रमाणक क्रमांक व दिनांकसह उपलब्ध नसल्यास DDOने संबंधित कर्मचाऱ्याकडून भविष्यात मिसिंग क्रेडिटची मागणी करणार नाही, असे नमुना 1मधील बंधनपत्र घ्यावे. मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत वारसदाराकडून नमुना 2 मधील बंधपत्र घ्यावे. यासोबत DDOने नमुना 3 मधील प्रमाणपत्र अभिलेख उपलब्ध नसल्याबाबत ERM exit withdrawal प्रस्तावासोबत अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालयाला सादर करावे. मान्यता प्रक्रिया. DDOने बंधपत्र आणि प्रमाणपत्र सादर केल्यानंतर अधिदान लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालयाने ERM exit withdrawal प्रस्तावास मान्यता द्यावी. भविष्यातील उपलब्ध. जर भविष्यात मिसिंग क्रेडिटचे अभिलेख उपलब्ध झाल्यास DDOने 12/11/2010च्या शासन निर्णयानुसार अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालयाला प्रस्ताव सादर करावा. कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मिसिंग क्रेडिट जमा करण्याबाबत कार्यवाही. DDOद्वारे प्रस्ताव. कार्यरत कर्मचाऱ्यांच्या मिसिंग क्रेडिट जमा करण्यासाठी DDOने सविस्तर प्रस्ताव R3 R2 कोषागार प्रमाणक क्रमांक व दिनांकसह अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालयाकडे सादर करावा. सेवार्थ प्रणालीत नोंदणी. अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालयाने प्रस्ताव तपासून मिसिंग क्रेडिटच्या नोंदी सेवार्थ प्रणालीत घ्याव्यात. त्यानंतर subscriber contribution file SCF तयार करून क्रा NPS scan प्रणालीमध्ये अपलोड करावी आणि संबंधित कर्मचाऱ्यांच्या प्राण खात्यावर रक्कम वर्ग करण्यासाठी आवश्यक कारवाई करावी. दुबार प्रदान टाळणे. DDO आणि अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालयाने R3 आणि NSDL transaction system स्टेटमेंटवरून मिसिंग क्रेडिट अधिक जमा झाले आहे की नाही याची खातरजमा करावी, जेणेकरून दुबार प्रदान होणार नाही. दुबार प्रदान झाल्यास संबंधित अधिकारी जबाबदार राहतील. कालमर्यादा. मिसिंग क्रेडिट जमा करण्यासाठी खालीलप्रमाणे कालमर्यादा निश्चित करण्यात आली आहे. DDOद्वारे प्रस्ताव सादर करणे एप्रिल, मे, ऑगस्ट, सप्टेंबर, डिसेंबर व जानेवारी महिन्यात. अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालयाद्वारे नोंदी घेणे जून, ऑक्टोबर, फेब्रुवारी महिन्यात.